संगमनेर तालुक्यातील सादतपुर- येथे निळवंडे धरणातून पाणी सोडण्यात आल्याने गावातील तलाव भरले आहेत. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते जलपूजन करण्यात आले. या प्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व लाभार्थी शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर गावकऱ्यांच्या वतीने सौ शालिनीताई विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नागरिकांना सौ शालिनीताई विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले आहे. तसेच राहता तालुक्यातील खडकेवाके येथे निळवंडे धरणातून पाणी सोडण्यात आल्याने गावातील बंधारे भरले आहेत. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते जलपूजन करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला आहे. याप्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व लाभार्थी शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर ग्रामस्थांना डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.